जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुका भारतीय जनता पार्टी आयोजित तिरंगा पदयात्रा महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत आज म्हणजे 14 ऑगस्ट रोजी जामनेर शहरात काढण्यात आली. जामनेर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती येथून या तिरंगा रॅलीची सुरुवात करण्यात आली असून शहरातील गांधी चौक या ठिकाणी या तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये जामनेर शहरातील सर्व शालेय विद्यार्थ्यांसह महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच देशभक्त नागरिक सहभागी झाले होते.
तिरंग्याच्या सन्मानासाठी आज आपल्या जामनेर शहरामधून तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे.
एकदा घोषणा घोषणा. बोर्ड वरती करा, बोर्ड काढून टाका.
भारत माता की वंदे वंदे.
या मागे सगळे.
भारत माता की वंदे. भारत माता की वंदे वंदे.
भारत माता की.
तुम्ही पण मागे.
अरे बोर्ड वरती उचल.
अरे बोर्ड इकडे घेऊन घ्या, पुढे घेऊन घ्या बोर्ड.
हे बोर्ड
वरतून घे, मागे.
वंदे
मागचं भारी वाटतंय, मागचं भारी वाटतंय, मागचं.
मागं कुठपर्यंत जाईल?
संग्राम.
ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी, संग मील पे धर कर माथा, हो गए अमर बलिदानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब घायल हुआ हिमालय।
माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, वंदे वंदे. तो देश की रक्षा कौन करेगा? देश के लिए कौन लड़ेगा? बोला भारत माता की, वंदे वंदे. माझ्यासमोर उपस्थित सर्व देशभक्त तरुण तरुणी, विद्यार्थी, सर्व अधिकारी, प्रशासकीय अधिकारी आणि पत्रकार मित्र, सर्वप्रथम उद्या आपण आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहोत, 15 ऑगस्ट, आणि त्या निमित्ताने आजच मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय सुंदरसं गीत या ठिकाणी साजरं करण्यात आलं, हे मेरे वतन के लोगो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देत असताना अनेक क्रांतिकारक, अनेक सैन्यक, अनेक अर्धसैन्य त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. या क्रांती लढ्यातले आपले जे सैन्य होते त्यांनी हसत हसत मृत्यू स्वीकारला, आपल्या कुटुंबाची राखरांगोळी केली, पण या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि अशा स्वातंत्र्यामध्ये आपला जन्मही झाला, आपण मोकळा श्वास या ठिकाणी घेतोय. परंतु हे स्वातंत्र्य मिळत असताना काय हालापेष्टा झाल्या, किती लोकांच्या संसाराच्या राखरांगोळ्या झाल्या, किती लोकांनी घरावर तुळशीपत्र ठेवलं, याचं विस्मरण करून चालणार नाही. याची आठवण आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. आणि त्याशिवाय या देशाला स्वातंत्र्य मिळवलं कसं मिळालं याची किंमत आपल्याला कळणार नाही. आणि म्हणून हा दिवस आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना यायचंय, आपण शाळेमध्ये येतात आहात, पण यावेळेला आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान यांनी घोषणा केलेली आहे की हर घर तिरंगा, आपल्या प्रत्येकाच्या घरावर आज संध्याकाळी तिरंगा लागलाच पाहिजे. प्रत्येकाच्या घरावर, गावामध्ये, खेड्यामध्ये, वाड्यामध्ये, पाड्यामध्ये, कुठे असेल प्रत्येकाने घरावर तिरंगा लावला पाहिजे आणि त्याचा मान सन्मान ठेवला पाहिजे. तो सरळ लागला पाहिजे, वेडावाकडा व्हायला नको. 15 ऑगस्ट झालं, 16 तारखेला आपण सन्मानाने त्याला खाली उतरवला पाहिजे, घरामध्ये पुन्हा पेटीमध्ये ठेवून घेतला पाहिजे. त्याचा कुठे अवमान होईल असं होता कामा नये. यापूर्वी असं कधी झालं नाही, पण आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी सांगितलं 10 वर्षापासून की प्रत्येक जो राष्ट्रभक्त तरुण आहे, राष्ट्रभक्त व्यक्ती आहे, जो राष्ट्रभक्त नागरिक आहे, त्यांनी तिरंगा आपल्या घरावर लावलाच पाहिजे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी आवाहन करेल की आपण सर्वांनी हा तिरंगा आपापल्या घरावर लावा. उशीर झालेला आहे, ऊन खूप तापतंय, चिरडतंय, घाम खूप येतोय, मला याची कल्पना आहे. खूप मोठी रॅली, पण मला वाटतं जामनेर शहराच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढी मोठी रॅली आज सगळी या विद्यार्थ्यांनी, आपण सर्वांनी, तरुणांनी, नागरिकांनी या ठिकाणी काढलेली आहे. अनेक विद्यार्थी नंतर शाळेला जॉईन झाले, न्यू इंग्लिश स्कूलच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये गेले, पुण्यावरचे निघून गेलेत, पण भव्य दिव्य अशी रॅली आज आपण या ठिकाणी काढलेली आहे. आणि मला वाटतं यातूनच आपल्याला जनजागृती करावी लागेल. आपला देश महासत्ता कसा होईल, आपला देश जगाच्या नकाशावर एक नंबरवर कसा जाईल, यासाठी माननीय मोदीजी प्रयत्न करतायत, प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. 11व्या नंबरवर अर्थव्यवस्था असलेला आपला देश 5व्या नंबरवर आलेला आहे. आता तिसऱ्या नंबरवर आणण्यासाठी पुन्हा पंतप्रधान मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. आणि म्हणून आपली सर्वांची जबाबदारी आहे, आपण देशाचे भावी नागरिक आहात. हा देश सुंदर असला पाहिजे, हा देश स्वच्छ असला पाहिजे, हा देश सुरक्षित असला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. जास्त वेळ मी आपल्या ठिकाणी घेणार नाही. पुन्हा आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या डाव्या हाताला आपण बघत असाल मागे पत्रे लावलेले आहेत, त्या ठिकाणी मागे चौकात गेल्यावर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मोठं स्मारक, अतिशय मोठं, म्हणजे या 5-7-10 जिल्ह्यामध्ये नसेल, नाशिकमध्ये नसेल, नंदुरबार, धुळे, नगर, जळगाव कुठे नसेल, 15 कोटी रुपये खर्च करून मोठा एक शिवाजी महाराजांचा दरबार या ठिकाणी आपण तयार करतोय.
सुंदर असा शिवदरबार, त्याची सगळी तयारी झालेली आहे. महिनाभरामध्ये या ठिकाणी जवळपास 1.5 महिन्यामध्ये या ठिकाणी आपण अतिशय भव्य दिव्य सर्व तालुक्यातले नागरिक या ठिकाणी येतील, तरुण येतील, राष्ट्रभक्त तरुण येतील आणि सर्व शाळेचे विद्यार्थी येतील आणि गाजत वाजत आम्ही शिवरायांचं या ठिकाणी दरबार याची स्थापना या ठिकाणी करणार आहोत. नेरीला नेरीच्या फुलाजवळ आपण तसाच मोठा एक शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आपण त्या ठिकाणी ठेवतो. पाळधीला असेल, पौरला आहे, शेंदुर्णीला आहे, पण यातून आपल्याला आदर्श घ्यायचा आहे या राजाचा. शिवाजी महाराज आमचा आदर्श राजा आहे, याचा आदर्श आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या आदर्शाच्या भावनेतूनच हा देश पुढे कसा जाईल, हा महासत्ता कसा होईल, जगामध्ये एक नंबरचा कसा होईल, यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे आहेत. त्यासाठी आपण निश्चित कटिबद्ध होऊ. आपल्या पुन्हा सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो, स्वागत करतो. एवढ्या मोठ्या संख्येमध्ये विशेष करून आमच्या विद्यार्थिनीची संख्या पूर्ण या ठिकाणी 100 दिसते. विद्यार्थी शाळेमध्ये गेले आहेत, पण तुम्ही या ठिकाणी शेवटपर्यंत आलात त्याबद्दल आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. उद्या झेंडावंदनाच्या वेळेला सर्वांनी हजर राहावं आणि आपापल्या घरावर पुन्हा मी सांगेल की सर्वांनी तिरंगा लावावाच अशी आग्रहाची विनंती. मी प्रत्येक गावामध्ये झेंडे पाठवलेले आहेत, पण आपण सर्वांना सांगायचं आहे की आई वडिलांना की आधी आम्हाला घरावर तिरंगा लावायचा आहे आणि मगच दुसरं काम. आज संध्याकाळी सर्व गावामध्ये तिरंगे दिसले पाहिजेत, त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत एवढंच आव्हान मी आपल्याला करतो. पुन्हा शुभेच्छा देऊन आपलं या ठिकाणी मनोगत थांबवतो. आज रात्री संध्याकाळी मशाल रॅली ठेवलेली आहे 7 वाजता या ठिकाणी आपण ठेवलेली आहे मशाल रॅली. त्या ठिकाणी सर्व तरुणांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. अतिशय शांततेमध्ये देशभक्तीपर घोषणा देत या ठिकाणी ही रॅली शांततेमध्ये आपल्याला पार पाडायची आहे. उद्या सकाळी आपण पुन्हा ध्वजवंदन या ठिकाणी करू.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भेटील आम्हा तुझी मुलगी, गडगडणाऱ्या नभा, अस्ताराच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा. धरी धरी फुलनार गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरडी अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती.
खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भारत माता की, भारत माता की.
शाळेतले महाविद्यालयातले विद्यार्थी, गावातले तरुण तरुणी, नागरिक, अतिशय भव्यदिव्य अशी रॅली, ज्याप्रमाणे देशाचे पंतप्रधान मोदींनी आवाहन केलेलं आहे की प्रत्येक घरावर तिरंगा हा असलाच पाहिजे आणि म्हणून आज प्रत्येक घरावर तिरंगा या ठिकाणी लावतायत. आणि त्याचबरोबर रॅली, उत्साह, जल्लोष हा सण म्हणून आपण साजरा केला पाहिजे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, असं आवाहन मोदींनी केलं. आणि तेव्हापासून 10 वर्षापासून आपण 15 ऑगस्ट हा सण म्हणून, उत्सव म्हणून या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि आपण बघितलं असेल आज हजारोच्या संख्येमध्ये, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक संख्या आजच्या या सगळ्या तिरंगा रॅलीमध्ये या ठिकाणी होती. उद्या आम्ही 15 ऑगस्ट आहे, तो आम्ही अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करणार आहोत. जनतेला आव्हान आहे की प्रत्येक नागरिकाने तिरंग्याचा सन्मान ठेवला पाहिजे. या देशासाठी अनेक हजारो तरुण या ठिकाणी धारातीर्थ पडलेत, अनेकांनी आपल्या संसाराची राखरांगोळी केली, अनेक क्रांतिकारक फासावर गेले. निश्चित त्याचं स्मरण आपण या ठिकाणी केलं पाहिजे. आणि हा देश हा मोठा कसा होईल, हा महासत्ता कसा होईल, हा सुपर पॉवर कसा होईल, हा देश सुंदर कसा होईल, हा सुरक्षित कसा होईल, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. एवढंच आवाहन मी या प्रसंगी करेन.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.